नमस्कार. U P I payment नियमात मोठे बदल झालेले आहेत. तर या बदलांचा काय फायदा होणार आहे याबद्दल थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया. आपल्या देशात डिजिटल पेमेंटचा उपयोग खूप वाढलेला आहे. मोबाईलवरून लगेच पैसे पाठवणे ही सध्या सगळ्यांची सवय झाली आहे. U P I हे आपल्या पैशांच्या व्यवहाराचे सोपे आणि सुरक्षित माध्यम आहे. पण U P I वापरतानाच नावाचा गोंधळ आणि चुकीचा पैसे जाण्याची समस्या पण वाढू लागलेली आहे. तर U P I पेमेंटमधील नावाचा गोंधळ काय होता? काही वेळा जेव्हा आपण एखाद्याला पैसे पाठवायचे असते तेव्हा त्याचे नाव ॲपमध्ये वेगळे दिसायचे. कधी संपर्क यादीतले नाव, कधी वेगळे नाव आणि कधी क्यू आर कोडवर वेगळे नाव दिसायचे. त्यामुळे चुकीच्या व्यक्तीला पैसे पाठवण्याची चूक होऊ शकत होती. तर आता यामध्ये काय बदल होणार आहे? N P C I म्हणजे राष्ट्रीय पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने एक नवीन नियम आणला आहे. यापुढे जेव्हा तुम्ही पैसे पाठवाल तेव्हा फक्त त्या व्यक्तीचे नाव दिसेल जे नाव बँकेत नोंदवलेले आहे. म्हणजेच ॲपमध्ये वेगळे नाव दिसणार नाही, फक्त बँकात नोंदवलेले नावच दिसेल. हा नियम तीस जून दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. या बदलाचा आपल्याला काय फायदा होईल? तर चुकीचे पैसे जाण्याचा धोका एकदम कमी होईल, फसवणुकीपासून बचाव होईल, पैसे पाठवताना खात्री होईल की योग्य व्यक्तीला पैसे जात आहेत. सगळे U P I apps या नियमांचे काटेकोर पालन करतील. हे नियम लागू झाले तर काय होईल? तुम्ही ने नेहमीप्रमाणेच gpay, phonepay किंवा पेटीएममध्ये पैसे पाठवू शकता. फक्त ज्या व्यक्तीला पैसे पाठवता त्याचे नाव आता फक्त बँकेत जसे नोंदवले आहे तसे दिसेल. त्यामुळे पैसे पाठवण्यापूर्वी त्याचं नाव नीट तपासू शकता. या नियमामुळे आपले डिजिटल व्यवहार आणखी सुरक्षित होतील आणि पैसे पाठवताना मनात शंका राहणार नाही. धन्यवाद.